महानगरपालिका रस्त्यासाठी भूसंपादन करताना एकीकडे मालमत्ताधारकांना टीडीआरद्वारे मोबदला घ्या असं आवाहन करण्यात येते, तर दुसरीकडे यापूर्वीचा टीडीआर घोटाळा आणि मागील वर्षभरापासून नगरविकास मंत्रालयाकडे 50 कोटींच्या टीडीआर संचिका धूळखात पडू नये, तेव्हा नव्यानं टीडीआर घेऊन तो लोड करायचा कशावर असा सवाल उपस्थित होतोय. महानगरपालिकेच्या भूमिकेवर आता मालमत्ताधारकांकडून प्रचंड संतापही व्यक्त होतोय.
महानगरपालिकेने सन 2012 ते 2013 मध्ये नगररचना विभागाकडून भूसंपादनापोटी टीडीआर देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर नगररचना विभागानं टीडीआर घेणाऱ्या मालमत्ताधारकांच्या स्वतंत्र नोंदी ठेवण्यास सुरुवात केली. याचवेळी टीडीआर वाटपात घोटाळा झाल्याचा आरोप 2015 साली विधानसभेत करण्यात आला. हे प्रकरण त्यानंतर चांगलेच गाजले होते. त्यात सरकारनं घोटाळ्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी सुरू केली. महानगरपालिकेनं टीडीआर दिलेल्या 127 संचिका आणि नोंद रजिस्टर चौकशी समितीनं ताब्यात घेतली आहे. नगररचना संचालक कार्यालयानं टीडीआर घोटाळ्याच्या चौकशीला तब्बल 5 वर्ष लावले. यात कुठल्याही प्रकारचा घोटाळा झाला नसल्याचा अहवाल नमूद केले. या प्रकरणानंतर संचिका महानगरपालिकेकडे परत दिल्या, परंतु महापालिकेने झोन कार्यालयानिहार टीडीआर लोड करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे हे टीडीआर लोड करण्यासाठी शासनाच्या मान्यतेसाठी संचिका नगरविकास मंत्रालयाकडे पाठवण्यात आल्या होत्या. यात नगरविकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही त्रुटी काढत संचिका पुन्हा महानगरपालिकेकडे पाठवल्या. त्या दुरुस्ती करून प्रशासनानं पुन्हा शासनाकडे पाठवल्या. मात्र वर्षभरापासून या संचिका मंजुरीच्या प्रतीक्षेत धूळ खात पडून आहे. तब्बल 50 कोटींच्या टीडीआर संचिका असून त्या शासनाकडे पडून आहेत. हे टीडीआर अजूनही लोड झालेले नाहीयेत. त्यात पुन्हा नवे टीडीआर येऊन लोड कुठे करायचे असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. या प्रकरणामुळे टीडीआर धारक अगोदरच नाराज आहेत. त्यात टीडीआरला भाव मिळत नाही, बिल्डर टीडीआर लोड करू देत नाही, त्यामुळे टीडीआर घेऊन काय करायचे असा प्रश्न मालमत्ता धारकांनी उपस्थित केला आहे. मनपाने प्रमुख 4 रस्त्यांसाठी पाडापाडी केली, त्यानंतर रस्त्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया राबवावी लागणार आहे. भूसंपादनासाठी महापालिकेकडे पैसे नाहीत, त्यामुळे मालमत्ताधारकांनी टीडीआर घ्यावा असे आवाहन महापालिकेकडून केलं जात आहे. परंतु टीडीआरला मालमत्ताधारकांनी स्पष्ट नकार देत रोख मोबदला देण्याची मागणी केली जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.